घ्या. परचा धुन भिन्न अर्थ परका पीस.
परका किंवा पीस.
पक्षचा भिन्न अर्थ बाजू, पंख, पंधरवडा.
बाजू पंख पंधरवडा.
पाठचा भिन्न अर्थ बसण्याचा पाठ, पाण्याचा पाठ. पाठचा भिन्न भिन्न अर्थ शरीराचा एक अवयव, तोंडपाठ.
शरीरात अवयव तोंडपाठ करणे.
हा, तोंडपाठ असणे किंवा करणे, पाठ असणे म्हणतो ना आपण तसं. पात्रचा भिन्न अर्थ सांगा.
भांडे, नदीचे पात्र, नाटकातील पात्र.
नाटकातील पात्र. शाबाश. पारचा भिन्न अर्थ सांगा.
पलीकडे झाडाभोवतालचा कडा.
कट्टा म्हणजे झाडाभोवतीचा कट्टा, झाडाच्या बाजूला नाही का ते बांधलेलं असतं तो कट्टा म्हणजे पार, किंवा पलीकडे म्हणजे पण पार. पाव, पावचे अर्थ सांगा. चौथा हिस्सा खाण्याचा पदार्थ.
चौथा खाण्याचा पदार्थ.
राईट. पुढे पूर या शब्दाचे भिन्न अर्थ सांगा. भिन्न अर्थाचे शब्द नगर आहे आणि पाण्याचा पूर असे दोन शब्द.
नगर, पाण्याचा पूर. आला गावात.
बळ, शक्ती, सैन्य म्हणजे पण बळ.
शक्ती किंवा सैन्य.
भट या शब्दाचे आणखीन भिन्न अर्थाचे दोन शब्द भिक्षुक, योद्धा.
भिक्षुक, योद्धा.
आणखी एक निघतो, ब्राह्मणाला सुद्धा भट म्हणतात. ठीक आहे. पुढे भाव, भक्ती, किंमत.
न
भेट,
भेट.
त्याचे भिन्न शब्द सांगा आणखी अर्थाचे.
नजराणा, भेटणे.
नजराणा किंवा भेटणे म्हणजे भेट. मान, मोठेपणा, शरीराचा एक भाग.
मोठेपणा, शरीराचा भाग.
माळ,
फुलाची माळ किंवा ओसाड जमीन.
ओसाड जमीन किंवा टेकडीवाली जमीन म्हणजेच माळ. ठीक आहे ना. राई, मोहरी, झाडी, राई म्हणायचं.
मोहरी झाडी.
वर, पती, आशीर्वाद म्हणजे वर.
पती किंवा आशीर्वाद.
वाट, रस्ता, दुसऱ्यासाठी थांबणे किंवा वाटणे म्हण किंवा देणे म्हणजे पण वाट.
रस्ता किंवा दुसऱ्यांसाठी थांबणे.
हं, किंवा ठेचणे म्हणजे पण वाट. आपण म्हणतो ना वाटा त्याला. हां, अशा अर्थाचे, सॉरी, एका शब्दाचे असे वेगवेगळे भिन्न अर्थाचे शब्द निघतात. बघा, वाणी बोलणे, व्यापारी.
बोलणे किंवा व्यापारी.
वात, वारा, एक प्रकारचा रोग.
वारा किंवा एक प्रकारचा रोग.
वार दिवस, तलवारीचा घाव.
तलवारीचा घाव.
वारी, पाणी.
पाणी, यात्रा.
वास, सुगंध.
वस्ती.
राईट. शृंग, शिखर, शिंग.
शिखर, शिंग.
शिखर, शिंग, शृंग. साल,
वर्ष. वर्ष किंवा फळावरील वेष्टन.
फळावरील वेष्टन, साल. सुमन, चांगले मन, फूल.
चांगले मन किंवा फूल.
अंतर, मन, भेद, लांबी.
मन भेद लांबी.
आस,
किंवा गाडीच्या दोन चाकांना
गाडीच्या दोन चाकांच्या चाकांना जोडणारा कणा म्हणजे आस.
काना.
ऋण, कर्ज, उपकार, वजाबाकीचे चिन्ह.
कर्ज, उपकार किंवा वजाबाकीचे चिन्ह.
अंग, शरीर, भाग, बाजू.
शरीर, बाजू.
कर्ण, कान, महाभारतातील योद्धा आणि त्रिकोणातील काटकोनासमोरची बाजू म्हणजे पण कर्ण.
त्रिकोणातील काटकोनातील बाजू.
तळी, तलवार, सॉरी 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 त तळाला, तलाव, ताम्हण.
तलाव, तामण.
ताम्हण, तलाव, तळाला म्हणजे तळी. द्विज, पक्षी, ब्राह्मण म्हणजे द्विज.
पक्षी किंवा ब्राह्मण.
माया, ममता, धन, कपडा शिवताना कडेने सोडलेली जागा म्हणजे माया.
ममता, धन, कपडा शिवताना
वल्ली, वेल, स्वच्छंद माणूस, वल्ली.
वेल किंवा
विभूती, पुण्यपुरुष, भस्म, अंगारा आणि रक्षा असे वेगळे अर्थ निघ अर्थाचे शब्द निघ मिळतात.
करून अंगारा,
हार, पराभव, फुलांचा हार.
फुलाचा हार.
अशा प्रकारे हे शब्द तुम्ही वाचायचे आहे, तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. Thank you.
धन्यवाद.